मित्रांनो, माझं आवडतं विशेषण आहे धक्कादायक गौप्यस्फोट, रहस्यभेद वगैरे वगैरे. पण हल्ली अनेकदा असं होतं की प्राध्यापक दयानंद नेने असे एक मोठे कागद घेऊन येतात आणि त्याच्यावर एक 10-20 मुद्दे. त्या रात्री आमची चर्चा होते की उद्या काय विषय घेऊया. सकाळी जर काही वेगळं घडलं नाही तर मग सकाळी आम्ही कन्फर्म करतो, हां त्या उद्या त्याच विषयावर बोलूया आपण वगैरे. तर ते असा प्रचंड अभ्यास त्यांचा ऑलरेडी आहे, त्यांच्याकडे डाटा आहे, त्यांच्याकडे एक डाटा बँकच आहे जवळजवळ. तर त्यामुळे मी स्वतःला बँक ऑफ आयडिया म्हणतो, म्हणजे माझ्या इतका कल्पनावाला नाही कोणी. तसं ते बँक ऑफ डाटा आहे, त्यांच्याकडे जी डाटा बँक आहे ती जबरदस्त आहे. तर त्यामुळे धक्का देण्याच्या बाबत मी माझी जी मोनोपोली समजत होतो ती हल्ली मोनोपोली राहिलेली नाही. ते पण फार धक्कादायक अशाही माहिती घेऊन येतात आणि लोक एन्जॉय करतायत, आवडत आहे त्यांना. आणि लोक असं म्हणतायत की हे जिथे अनिल थत्ते कमी तिथे दयानंद आम्ही असं म्हणतात, आणि दोघांचं मिळून एक कॉम्बिनेशन आम्हाला डेडली मिळतं आहे की कॉकटेल आहे छानपैकी, की ज्याच्यामध्ये एक इंटेलेक्च्युअल इनपुट पण आहे, इमोशनल प्रोफेशनल इनपुट पण आहे. तर आज त्यांनी ना हे भारतीय जनता पक्षामध्ये आज वादळ चालू आहे ना, भुजबळ म्हणाले की काय मी काय ईडीला घाबरून गेलो नाही, आणि राजदीप सरदेसाईंनी पुस्तक काढलंय त्यात तो म्हणतो की नाही, भुजबळ आणि हे सगळे लोक ईडीला घाबरून गेले आणि मला असं भुजबळांनी सांगितलं असं तो म्हणतो. भुजबळ म्हणतात नाही असं काय बोललेलं नाही. पण ही गोष्ट सत्य आहे की हा प्रवाद आहे सगळीकडे की बरेच लोक ईडीला घाबरून भाजपमध्ये गेले. आणि दुसराही एक प्रवाद असा आहे की आता भाजपमध्ये बाहेरच्यांचीच गर्दी इतकी झाली आहे की ते तंबूत शिरलेल्या उंटासारखी अवस्था भाजपच्या ओरिजिनल कार्यकर्त्यांची झाली. या विषयामध्ये ना खूप तपशीलवार असा अभ्यास करून आज प्राध्यापक दयानंद नेने आलेले आहेत आणि त्यामुळे मी फार हस्तक्षेप करणार नाही आहे. मी आज त्यांना काय म्हणतात त्याला सांगणार आहे की स्टेज हे व्यासपीठ काय डायस is yours आणि मी फक्त सप्लिमेंटरी भूमिकेत असणार आहे. पण खूप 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 म्हणजे मला माहिती आहे ते काय बोलणार आहेत, पण जबरदस्त. Go ahead sir.
2014 साली भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाचं एक मोठं वादळ किंवा सुनामी आली, ज्यांनी काँग्रेसला सत्तेवरनं हटवलं नाही तर उचलून फेकून दिलं आणि भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदीच पूर्ण बहुमताने सरकारमध्ये आणलं. किंबहुना भारतीय जनता पार्टीला कशाला, 1984 नंतर पहिलं सरकार होतं केंद्र सरकारतलं ज्याला स्वबळावरती सत्ता मिळाली होती.
सो तुम्ही कॅमेऱ्याकडे बघायचं आहे.
बरोबर.
तुम्ही माझ्याकडे बघता नाही तर ह्याच्या काउंटिंगकडे बघता, तसं नाही.
तर
हां, 2014 सांगतो की पहिला हा पक्ष की ज्याला पूर्णपणे सिंगल याला पार्टीला बहुमत मिळालं.
बहुमत मिळालं.
येस.
त्याचेच पडसाद केंद्र सरकारची जी मतलब लोकसभेची जी निवडणूक झाली त्याचेच पडसाद 6 महिन्यात महाराष्ट्रातही उमटले आणि महाराष्ट्रामध्ये सेकंड और किंवा थर्ड लाईन पार्टी म्हणून जी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी होती 2009 सालापर्यंत, तर तिने अचानक ती एक प्रचंड मोठी छलांग किंवा उडी मारली आणि स्वबळावर लढवत 123 जागा जिंकल्या आणि पहिल्यांदीच भारतीय जनता पार्टीचं स्वबळावर सरकार येता येता वाचलं, थोडक्यात वाचलं. आणि भारतीय जनता पार्टीने पण आपले जुने मित्र शिवसेना, ज्यांच्याबरोबर त्यांनी फारकत घेतली होती 2014च्या आधी, तर तरीसुद्धा त्यांना आमंत्रण दिलं की तुम्ही सरकारात सामील व्हा. त्यांना मैत्रीला जागले आणि त्यांना सरकारात सामील करून घेतलं. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये 2014मध्ये एक प्रचंड मोठा उत्साह आणि जोश निर्माण झाला होता ह्या दोन घटनांमुळे, केंद्रात मोदी किंवा केंद्रात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र ह्या समीकरणामुळे.
देवेंद्र.
पण जसे जसे दिवस पुढे पुढे जायला लागले तसे तसे हळूहळू कार्यकर्त्यांचा भ्रमनिरास अनेक गोष्टींवरती व्हायला लागला आणि एक वेळ अशी आली की आता 2024 साली तर अनेक कार्यकर्ते विचारतात की हाच तो पक्ष आहे का ज्याच्यासाठी आपण इतके झटलो होतो. तर आपण एक जस्ट रिवाइंड करूया थोडंसं 2014पर्यंत आणि बघूया की असं का घडलं. तर 2014मध्ये 123 स्वतः स्वबळावरती आमदार भाजपाचे आमदार निवडून आल्यानंतर सुद्धा पक्ष संघटना किंवा आपला पक्ष वाढला पाहिजे, पॅन महाराष्ट्र सगळीकडे तो पसरला पाहिजे, ह्या एका भावनेनी देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये दुसऱ्या पक्षातल्या लोकांना त्यांना त्यांना प्रवेश द्यायला सुरुवात केली.
भाजपचे आमदार निवडून आले. प्रवेश दिला.
आणि हे करताना जिथे बॅलन्स राहायला पाहिजे होता तर तो बॅलन्स कुठेतरी त्यांचा सुटल्यासारखा आता वाटतोय. प्रथम जे भारतीय जनता पार्टीचा कोर ग्रुप जो होता, जेव्हा 2014 साली सत्ता आली तेव्हा देवेंद्र फडणवीस जे आधीच प्रदेशाध्यक्ष होते ते, एकनाथराव खडसे, चंद्रकांतदादा पाटील, विनोद तावडे, पंकजा मुंडे असा त्यांचा तो कोर ग्रुप पहिला होता. हळूहळू जसे जसे वर्ष 2015-16 यायला लागली आहे तर त्यात पहिले खडस्यांना बाजूला केलं गेलं, त्याच्यानंतर पंकजा मुंडेला बाजूला केलं गेलं आणि 2019 सालच्या निवडणुकीच्या वेळेला विनोद तावडेंना बाजूला केलं गेलं.
विनोद तावडेला केले गेलं.
म्हणजे असं लोकांच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली की फडणवीस साहेब आपल्या ला प्रतिस्पर्धी ठरेल अशा प्रत्येक माणसाला बाजूला करतायत, काटा काढतायत, काटा काढतायत.
विरोधात. काटा काढतायत.
मी जरा बोलायला कसरत होतो पण हा.
नाही नाही ठीक आहे, ठीक आहे ना, पण तेच ते. हा.
आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे जे भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग सुरू झालं, आता मी तुम्हाला फक्त एक लिस्ट, प्रातिनिधिक लिस्ट आहे.
बिलकुल बिलकुल सर. सर, मला वेळाचं बंधन आहे, तुम्हाला नाही आहे, तुम्ही बोला.
नाही नाही, मी प्रातिनिधिक लिस्ट वाचून दाखवतो, पूर्ण लिस्ट वाचत नाही.
जी.
प्रातिनिधिक लिस्ट नाही नाही, प्रातिनिधिक लिस्ट जर का एवढी मोठी तर मग पूर्ण लिस्ट किती असेल?
नाही, वाचा सर, फाट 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 वाचा, लोकांना कळू द्या सर. नाही, पूर्ण लिस्ट वाचा तुम्ही, निदान महत्वाचे सगळे सांगा, सगळे सांगा, सगळे सांगा.
हा, महत्वाचेच सगळे सांगतोय पहिले जे प्रातिनिधिक आहेत ते.
हा हा हा.
पहिलं नाव राधाकृष्ण विखे पाटील, शिर्डीमधनं हा
हे आता सगळे बाहेरून जे लोंढे परप्रांतीयांचे, आपलं परपक्षीयांचे आले, भाजपात घुसले, त्यांची यादी आहे ही.
परपक्षीयांचे लोंढे जे भाजपमध्ये आले त्यांची यादी आहे. राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील, प्रवीण दरेकर ते मनसेमधनं आले, प्रसाद लाड हे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आलेले, कृपाशंकर सिंग काँग्रेसमधनं आले, नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे हे शिवसेना काँग्रेस मधून स्वाभिमानी काहीतरी त्यांचा पक्ष, ते भाजप असे आले.
विखे पाटील, राष्ट्रवादी आणि काँग्रेस. हो हो हो.
गणेश नाईक, संदीप नाईक, संजीव नाईक हे राष्ट्रवादी परत आले आणि त्यांच्या जोडीला पूर्ण नवी मुंबई कॉर्पोरेशन पण आली भारतीय जनता पार्टीमध्ये.
शिवसेना, राष्ट्रवादी आणि परत इकडे. हो हो
उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले त्यांचे बंधू, नंतर धैर्यशील मोहिते पाटील माढामध्ये जे आता परत गेले यावेळेला आणि खासदार बनले शरद पवारांच्या ह्याच्यातनं.
हो. हम्म.
माण खटावचे काँग्रेसमधनं आलेले
हम्म.
जयकुमार गोरे, नंतर कोल्हापूरचे मल्ल मुन्ना महाडिक, धनंजय महाडिक ज्यांना त्यांनी खासदार केलं भारतीय जनता पार्टीने.
हम्म.
इंदापूरचे हर्षवर्धन पाटील ज्यांना इंदापूरमध्ये बिलकुल झोप येत नव्हती ईडी त्यांच्या मागे लागल्यामुळे, म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि नंतर धाराडूर झोपले, आता अचानक पुन्हा राष्ट्रवादीत गेलेत.
<laughs> ते नंतर धाराडूर झोपले छान आणि आता परत निद्रानाशा करता परत राष्ट्रवादीत गेले.
नंतर राणा जगतसिंग पाटील, मधुकरराव पिचड आणि त्यांचा पुत्र वैभव पिचड, कालिदास कोलंबकर, राहुल नार्वेकर, चित्रा वाघ, मंदा म्हात्रे, अशोक चव्हाण, राम कदम, किसन कथोरे, गणपत गायकवाड, कपिल पाटील, हिना पाटील, राजेंद्र गावित, धैर्यशील पाटील हे लेटेस्ट एंट्रंट आहेत ज्यांना खासदार केलं भारतीय जनता पार्टीने, ते रायगडमधनं आलेत.
कठोरे.
नंतर नवनीत राणा, राजन तेली हे 14 सालच्या दरम्यान आलेले होते, आता ते उबाठामध्ये गेलेले आहेत.
हो.
तर ही जवळजवळ 30-32 नावांची यादी, प्रातिनिधिक यादी मी म्हणतोय,
आणि टोटल मागाशी सर असं म्हणाले की 80 अशी प्रॉमिनंट माणसं आहेत की जी बाहेरच्या पक्षातून भाजपमध्ये आलेत आणि असा कोणता पक्ष राहिला नाही की ज्याच्यातून यांच्याकडे आले नाही.
आलेली आहेत. कारण की हो, आणि ती प्रॉमिनंट जी मी म्हणतोय ती अशी आहेत की आता उदाहरणार्थ मुंबईमध्ये अनेक छोटे छोटे नेते आलेले आहेत, ठाण्यामध्ये आलेले आहेत, म्हणजे नगरसेवक वगैरे असले, पुण्यात आलेले आहेत, तर ती तर यादी खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह होऊन जाईल.
हो हो, ओके.
पण हे त्या त्या पक्षाचे प्रमुख नेते ही त्यांची यादी केलेली आहे.
त्याच्यानंतर नाही, ही यादी ती नावं मी आता वाचून दाखवली ती.
ही यादी कसली होती आणि ही कसली?
आता एकूण जर का बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये 2000 नॅशनल लेवलला राष्ट्रीय स्तरावरचे 23 प्रमुख ऑपोजिशन नेते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत आणि इकडे येऊन ते शुद्ध झालेत.
नाही, महाराष्ट्रापुरतं बोलताय की ऑल इंडिया level?
नाही, हे हा, आणि त्यातनं मी महाराष्ट्रात येतो.
All India. याच्यात काही महाराष्ट्रात आहे.
त्याच्यात नाही, त्यातले पुढे वॉशिंग मशीन मध्ये 23 जण आले होते, त्यांना शुद्ध केलं गेलं.
म्हणजे वॉशिंग मशीन फेम आहे.
तर त्यामधले 10 काँग्रेसचे होते, ज्याच्यामध्ये हिमंता बिस्वा शर्मा हे आता जे आसामचे मुख्यमंत्री आहेत तर ते आहेत.
आसामचे मुख्यमंत्री आहेत.
नंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस मधनं 4-4 प्रत्येकी. नंतर बंगालमध्ये TMC Trinamool काँग्रेसमधनं 3, ज्यामध्ये सुवेंदू अधिकारी आणि मुकुल रॉय हे ज्यांच्यावर शारदा स्कॅम बंगालमध्ये मोठा एक स्कॅम झाला होता, तर त्याचे ममता बॅनर्जीच्या बरोबर जे दुसरे 2 आरोपी होते ते आलेले आहेत.
आरोपी होते, आरोपी आहेत,
ते आता मुकुल रॉय परत गेले, पण सुवेंदू अधिकारी तिथे भारतीय जनता पार्टीचे आता अध्यक्ष आहेत बंगालमध्ये.
अध्यक्ष.
TDP मधनं 2, सपातनं 1 आणि YSR रेड्डींची काँग्रेसची होती त्यांच्यातनं 1, असे एकंदर 23 प्रॉमिनंट लीडर्स देशातले भारतीय जनता पार्टीमध्ये आले. आता आपण महाराष्ट्रावरती येऊया. महाराष्ट्रामधली पण यादी 10 प्रमुख नेते जे होते जे भारतीय जनता पार्टीत आले किंवा भारतीय जनता पार्टीशी त्यांनी स्वतःला जोडून घेतलं, म्हणजे महायुतीच्या निमित्ताने, आणि ते शुद्ध झाले.
कारण महायुतीच्या निमित्ताने.
तर असे जे काय नेते
आधी बेशुद्ध होते, अपवित्र होते, त्यांना आपण गंगेत घोडं आल्यासारखं पवित्र करून घेतलं.
गोमूत्रानी त्यांना स्नान घातलं आणि वॉशिंग मशीन बाहेर काढलं त्यांना.
हा, त्यांना घातलं, त्यांना बाहेर काढलं दानव्यांच्या. हा.
त्यात सर्वात पहिले डेफिनेटली अजितदादा पवार, दुसरे छगन भुजबळ, तिसरे अशोकराव चव्हाण, चौथे हसन मुश्रीफ, पाचवे सुनील तटकरे, सहावे भावना गवळी, सातवे प्रताप सरनाईक आपल्या ठाण्यातले, नारायण राणे आणि त्यांचे 2 सुपुत्र, यशवंत जाधव आणि यामिनी जाधव आणि बाबा सिद्दीकी. हे प्रॉमिनंट लीडर्स मी कुठले काढले की ज्यांच्यावर किरीट सोमय्या यांनी आरोप केले होते,
आणि फडणवीसांनी पण असेंब्लीमध्ये वाट लावली होती.
वाट लावली होती आणि पुरावे प्रत्येकाच्या विरुद्ध पुरावे दिलेले होते.
यात नारायण राणे. हा, हो, लक्षात येतं का तुमच्या?
आणि
ही जी यादी आहे ती स्फोटक काय आहे? या सगळ्यांच्या विरुद्ध पुरावे भाजपवाल्यांनीच दिले होते आणि हे सगळे आता भाजपच्या या महायुतीच्या निमित्ताने मंत्रिमंडळात आहेत किंवा पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत.
मंत्रिमंडळात.
चला, हा, पुढे.
तर ही यादी अशी जी आहे. आता आपण जर का बघितलं तर विखे पाटील मंत्री आहेत, प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड आणि कृपाशंकर सिंग हे देवेंद्र फडणवीसांचे जे सगळ्यात जवळचे सहकारी आहेत त्याच्यातले तीन आहेत ते.
बस 3 आहेत. त्यांचे एकूण 5 आहेत, त्यातले हे 3 आहेत.
हे तीन आहेत. नारायण राणे हे केंद्रात मंत्री होते, त्यांचा मुलगा नितेश राणे त्याला आमदार केलं. निलेश राणेला आता शिवसेनेतनं रिहॅबिलिटेट करतायत आणि नितेश राणे सध्या भारतीय जनता पार्टीचा स्पोक्समन आहे.
तो त्यांनी मला सांगितलं मी गृहराज्यमंत्री होतोय मंत्रिमंडळ आला तर, <laughs> आणि तुम्हाला हिंदुत्वाचा मग मी चालवणार आहे अजेंडा.
होऊ शकेल. गणेश नाईक, गणेश नाईक अजूनही नाही केलं नाही, नाही ते गेले नाही आहेत, ते अजूनही राहिले आहेत, पण त्यांचा पुत्र संदीप नाईक गेलेत राष्ट्रवादीमध्ये आणि सध्या इलेक्शन लढवत आहेत.
त्याला मंत्री केलं नाही म्हणून तो बाहेर गेला, अजून गेला नाही. हा, खोटं पण आहे सगळं काय. बरं ठीक आहे.
उदयनराजे भोसले, शिवेंद्र राजे भोसले अजून आहेत. धैर्यशील मोहिते पाटील माढ्यातनं ते परत गेले. जयकुमार गोरे अजूनही माणमधले आहेत. धनंजय महाडिकांना खासदार केलं. हर्षवर्धन पाटीलांना 5 6 5 काय म्हणतो मी तो म्हणतो 8 वर्ष जवळजवळ प्रोटेक्शन दिल्यासारखंच केलं त्यांना.
हो,
त्यांना पूर्ण शांतपणे झोप लागत होती, झोपून दिलं. राणा जगजित सिंग यांच्या पत्नीला खासदारकीचं तिकीट दिलं, त्या जरी निवडून नाही आले तरी. मधुकर पिचड आणि वैभव पिचड हे अजूनही भारतीय जनता पार्टीत आहेत. काळीदास कोरमकर पण आहेत. राहुल नार्वेकर शिवसेना ते राष्ट्रवादी ते भारतीय जनता पार्टी, ते प्रवक्ते ते स्पीकर महाराष्ट्र असेंब्लीचे.
हा तिन्ही ठिकाणी प्रवक्ते होते ते.
चित्रा वाघ
तेही राष्ट्रवादी आमदार केले, तेही राष्ट्रवादीच्या अध्यक्ष होत्या महिला,
त्यांना आता त्याही राष्ट्रवादीतनं त्यांना आमदार केलंय. मंदा म्हात्रेंना आमदार केलंय राष्ट्रवादी, हो. अशोक चव्हाणांना खासदार केलं, आज भारतीय जनता पार्टी जॉईन केली, उद्या खासदार झाले.
मुख्यमंत्री
राम कदम यांना आमदार केलं, किसन कथोरे यांना आमदार केलं, गणपत गायकवाड आमदार आहेत, कपिल पाटील यांना खासदार आणि केंद्रीय मंत्री केलं, हिना गावितना खासदार केलं, राजेंद्र गावितना आमदार केलं, धैर्यशील पाटीलना खासदार केलं, नवनीत राणाला सपोर्ट दिला, ती आता पडली ह्याच्यामध्ये, आता पुन्हा उभी आहे.
मंत्री सपोर्टिव्ह करून आता उभी आहे ना परत आमदार म्हणून
हा, आणि राजन तेलींना पण ते एक काळ नारायण राणे भाजपामध्ये येईपर्यंत ते भाजपाचा चेहरा होते कोकणामधले.
कोकणातला.
तर जे जे बाहेरचे आलेले आहेत ते इतके स्वच्छ झाले, दुधाने धुतलेले, की त्यांना भारतीय जनता पार्टीने इतक्या चांगल्या चांगल्या पोझिशन्सवरती रिहॅबिलिटेट केलेलं आहे.
सर एकच जाता आता जर पटकन तुम्हाला लागत, कारण तुम्ही काय ना अभ्यास करता, लिस्ट करता, भारतीय जनता पक्षातले आता हे बाहेरून आले आणि पवित्र झाले आणि अगदी याच्यावर बसले, तर भाजपमध्ये असे कोण नेते जे डिझर्विंग होते आणि केवळ या सगळ्या राजकारणात भाजपच्या बाहेरच्यांना घेऊन यांना डावलण्याच्या आता ढळला रे दिन ढळला झालाय यांचं, असे कोण आहेत पटकन सांगा. मी काय तुमची परीक्षा नाही घेते, सॉरी.
नाही नाही
उद्या तुम्ही बोललो तर तुम्ही माझ्याकडे एवढी 80 लोकांची यादी आणणार परत, मला माहिती आहे.
नाही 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 भारतीय
पण वरकरणी कोण दिसतात तुम्हाला की जे खरं डिझर्विंग बीजेपीतले नेते आहेत पण या सगळ्या अंतर्गत बीजेपीच्या राजकारणात फेकले गेले?
नाही, मी एक हे अगदी थोडक्यात, कारण की वेळ पण कमी आहे.
हो हो, 2 मिनिटं देतो तुम्हाला.
भाजपाचे 105 आमदार होते या 2019 सालच्या ह्याच्यामध्ये आणि त्यांचं 2.5 वर्ष सरकार होतं.
गेल्याच्या
तर 2105 आमदारांपैकी फक्त 9 जणांना भारतीय जनता पार्टीने मंत्री केलं. एकनाथ शिंदेकडे 40 आमदार होते, त्यांच्या पण 9 जणांना केलं आणि अजितदादांकडे पण 40 होते, त्यांच्या पण 9 जणांना केलं. नाही, त्यांच्याबरोबर 40 जण, तर त्यांच्या पण 9 जणांना केलं.
40 40 होते. केलं म्हणजे 105 पैकी पण 9.
105 पैकी 9 म्हणजे किती लोक राहिले भारतीय जनता पार्टीचे? त्यातले किमान 50% डिझर्विंग असावेत. अगदी ठाण्यातलं उदाहरण द्यायचं तर 2 वेळेला निवडून आलेले सिनियर संजय केळकर आहेत, तर त्यांना पण करता आलं असतं, पण ते राहून गेले त्यांच्या ह्याच्यामध्ये.
संजय त्याला
असे अनेक लोक आहेत. ती यादी पुन्हा मोठी होईल आपण जर का बोलायला लागलो तर.
पण मित्रांनो, मी आता 15 मिनिटं 47 48 49 सेकंद झालेत. मोठा होऊ नये म्हणून आम्ही थांबतो. पण तुमच्या लक्षात आलं का की भाजपने काय म्हणतात ना सर, अशी एखादी म्हण आहे काहीतरी की घरच्यालाच हे करतात आणि बाहेरच्याला असं
घर की मुर्गी दाल बराबर.
ते तसं कसं भाजप करतं हे आज उदाहरणादिशी तुम्हाला दाखवलेलं आहे. याच्यापेक्षा आणखीन वेगळं भाष्य करायचं गरज नाही. सर, याचा एकच सारांश मी काढतो की गेली 10 वर्ष महाराष्ट्रामध्ये सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहेत. तर या सगळ्या जे भाजपचं भजं झालं किंवा बाहेरच्यांनी येऊन कब्जा केला, तर त्या बाहेरच्यांना, कारण यांचे सगळे सल्लागार बाहेरूनच आलेले आहेत, यांचा भाजपमधला मित्र कोणीच नाही आहे, सगळे शत्रूच आहेत उलट. तर मग देवेंद्र फडणवीस हे या सगळ्याचे सूत्रधार म्हणणार का नाही आता तुम्हाला?
मला याच्यामध्ये एक गोष्ट ऍड करायची तुमच्या याच्यामध्ये. देवेंद्र फडणवीसांनी शिवसेना फोडली असं त्यांनीच स्वतः सांगितलं, म्हणून मी आणि अजितदादांना फोडलं ह्याच्यामध्ये.
हो, नाही, अजितदादा फोडला.
आणि 30-30 40-40 लोक एका वेळेला बाहेर गेले. कधी कधी मला रात्री असं एक वाईट स्वप्न पडतं की कोणतरी एक असा म्हणजे एक चेहरा दिसतो, त्याचा चेहरा दिसत नाही, एक हे बॉडी दिसते की ती विरोधी पक्षातली आहे, ज्यांनी लिडरशिप घेतली आहे आणि त्यांनी भाजपा फोडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे आणि त्याला असे 50-60 लोक तर आयते मिळत आहेत जे बाहेरनं आलेले आहेत.
<laughs> ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.